नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडते यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे खूप स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडीओ मी तुमच्यासाठी एकदम वेगळा व्हिडीओ आणला आहे. ह्या व्हिडिओचं कारणही तसंच आहे मित्रांनो. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये आनंदाचे खूप सारे क्षण येतात ज्यावेळी आपण सर्वात जास्त खुश असतो. असाच एक आनंदाचा क्षण मित्रांनो आजच्या दिवशी माझ्या वाट्याला आला आहे. आणि हा जो आनंदाचा क्षण माझ्या वाट्याला आला आहे मित्रांनो, तो आनंदाचा क्षण फक्त मिळाला तुमच्यामुळं. किती मोठी गोष्ट आहे नाही की आपल्यावर प्रेम करणाऱ्या लोकांच्यामुळे आपल्या आयुष्यात आनंदाचा क्षण यावा. तर मित्रांनो, आजचा क्षण खरोखर माझ्यासाठी खूप आनंदाचा आहे आणि याचं कारणही तसंच आहे मित्रांनो. यूट्यूबकडून मला एक gift मिळालंय, जे gift मी तुम्हाला आज दाखवणार आहे. परंतु मित्रांनो, हे यूट्यूबकडून मिळालेले जे gift आहे ते gift फक्त तुमच्यामुळे मिळालंय. या जानेवारी महिन्यामध्ये आपल्या चॅनलने 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार केला. आज मी व्हिडिओ बनवतोय, परंतु आज मी पाहतोय तर 1,21,000 सबस्क्रायबर झालेले आहेत. 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार केला की यूट्यूब तुम्हाला एक gift पाठवतं आणि ते gift असतं silver play button. तर ते silver play button मित्रांनो आपल्याला मिळालं आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर विश्वास दाखवला, सपोर्ट केला, सबस्क्राईब केलं आणि त्यामुळे 1 लाख सबस्क्रायबरचा आपल्या चॅनलवरचा टप्पा पार झाला. तर silver play button मी अजून उघडून पाहिलं नाही मित्रांनो, तुमच्या समोरच हे उघडून पाहणार आहे, तुम्हाला त्याचं अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे, कसं आहे ते, त्यामध्ये काय काय आहे सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण तुमच्यामुळे जे gift मला मिळाले ते तुमच्या विना उघडणं मला बिलकुल योग्य वाटलं नाही. तर चला आता आपण हे silver play button खोलणार आहोत, उघडणार आहोत. हे ते बॉक्स आहे, तर हे उघडणार तर आहेच, परंतु त्याही पुढे जाऊन सांगतो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे मी सिल्वर प्ले बटनचं. दुसरं म्हणजे मी हा जो चॅनल सुरू केला आहे, हा चॅनल का सुरू केला आणि तो चॅनल सुरू करताना जे व्हिडिओ मी शूट करतो ते कसे करतो, कुठं करतो तेही तुम्हाला दाखवणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला माझा व्हॉट्सॲप नंबर देणार आहे. ज्याला कुणालाही अडचण येत असते त्या सर्वांसाठी हा व्हॉट्सॲप नंबर असणार आहे. फक्त विनंती ही राहील की जोही व्हॉट्सॲप नंबर मी तुम्हाला देणार आहे त्या व्हॉट्सॲप नंबरवर फक्त व्हॉट्सॲप मेसेज करावा, कोणीही कॉल करू नये, कारण इतक्या सगळ्या जणांचे कॉल उचलणं माझ्याच्याने शक्य नाही. आणि सकाळी 7 वाजल्यापासून तर संध्याकाळी 7 वाजल्यापर्यंत माझं वेगळं काम सुरू असतं, त्यामुळे मी चॅनलच्या संबंधीच्या कोणत्याही कामाला वेळ देऊ शकत नाही. तर चला मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुमच्या साक्षीने हे YouTube play button आपण उघडणार आहोत, त्याचं अनबॉक्सिंग करणार आहोत. मला यातला सर्वात जास्त आनंद झालाय तो म्हणजे हे जे बॉक्स आलंय, हे silver play button जे आलंय हे डायरेक्ट US मधून आलंय, अमेरिकेतून आलंय. ते कोणत्या एअरलाईनने आलं काय सर्व या ठिकाणी डिटेल्स दिलेली. हे प्ले बटन अशा पद्धतीने हे पॅकिंग आहे बघा. त्यानंतर आपण आता हे उघडणार आहोत. या बाजूने एक टेप लावलेला आहे, तो काढून टाकतो बघा, सेलो टेप आहे. इकडून एक लावलेला आहे.
यानंतर ह्या बाजूला ही पॅकिंग आहे. हां, ओके, चला तर हे बघा, या पद्धतीने हे silver play button open होत आहे. वाव, हे बघा, सुरुवातीला असा हा कागद ठेवलेला आहे, फोम आहे हा, म्हणजे ह्या बॉक्सला ब्रेक होऊ नये त्यातलं जी काही वस्तू आहे ती, त्यासाठी हा फोम ठेवलेला आहे. त्यानंतर हे एक कार्ड दिलं आहे मला, congratulation on your subscriber milestone. तर आता ही कॉंग्रॅच्युलेशन्स एक कार्ड आहे. त्यानंतर वाव, हे पहा, हे आहे यूट्यूबने कॉंग्रॅच्युलेशनसाठी मला पाठवलेलं हे लेटर. याच्यावर सही आहे नील मोहन, यूट्यूब CEO. खूप छान आहे, कागद पण खूप छान आहे याचा, म्हणजे आपण याची फ्रेम करून लावू शकतो, इतका सुपेरियर कागद आहे हा. ठीक आहे, चला यानंतर हे बघा, जी अचिव्हमेंट आहे जी तुमच्यामुळे मिळाली मला, ती अचिव्हमेंट ही आहे बघा. हे काढतोय मी बाहेर. ओके, हे ओपन करू. त्याही अगोदर बघा इथं अजून एक रेकग्नाइज your team, तर कसे कसे टप्पे असतात त्या संबंधीचं हे एक लेटर आहे. हे बॉक्समधल्या वस्तू खराब नाही हो म्हणून ठेवलेली ती पॉकेट आहे. तर हे आहे आपली अचिव्हमेंट तुमच्यामुळं जी मिळाली. 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार झाल्याबद्दल हे silver play button आपल्याला मिळाले आहे मित्रांनो, आणि हे मिळालं आहे ते फक्त तुमच्यामुळं. ओके, एकदम जबरदस्त लुक, जबरदस्त शायनिंग आहे यामध्ये, एकदम क्रिस्टल क्लिअर ग्लास रिफ्लेक्शन आहे बघा. इथं आपल्या चॅनलचं नाव लिहिलं आहे GBS corner, presented to GBS corner for passing 1 lakh subscriber. 1 lakh subscriber झाल्याबद्दल हे silver play button मित्रांनो आपल्याला मिळालं आहे. तर खूप धन्यवाद मित्रांनो. हे silver play button ही अचिव्हमेंट जी आहे ती फक्त तुमच्यामुळे मिळाली मला. तर पुन्हा एकदा धन्यवाद. आता मी तुम्हाला दाखवणार आहे की तुम्ही जेही व्हिडिओ पाहतात माझे, ते सर्व व्हिडिओ मी शूट कसे करतो, कोणत्या ठिकाणी ते ठेवलेलं आहे सगळं, तो फळा वगैरे ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि चॅनल सुरू का केला मी, त्याच्या पाठीमागचं मोटिवेशन काय होतं ते सुद्धा मी तुमच्याशी 2 मिनटं बोलणार आहे. आणि सर्वात शेवटी मी तुम्हाला माझा व्हॉट्सॲप नंबर देणार आहे. तर चला आपण पहिल्यांदा पाहून घेऊया मी हे व्हिडिओ शूट कुठं करतो ते दाखवतो तुम्हाला. तर चला मित्रांनो, हा आपला स्टुडिओ एकदम साधा सोपा, हा समोर फळा आहे बघा, या फळ्यावर मी तुम्हाला व्हिडिओ रेकॉर्ड करून देत असतो. व्हिडिओ रेकॉर्डिंगसाठी हा साधासा स्टूल आहे, लोखंडी स्टूल, त्यावर हा मोबाईलचा स्टँड ठेवला आहे बघा. यावर मी मोबाईल अडकवत असतो, म्हणजे या ठिकाणी मोबाईल अडकवतो आणि समोर उभा राहून या ठिकाणी उभा राहून मी हे व्हिडिओ रेकॉर्ड करतो आणि रेकॉर्ड केल्यानंतर त्याचं एडिटिंग करतो आणि एडिटिंग केल्यानंतर मी आपल्या चॅनलवर हे सगळे व्हिडिओ देत असतो. तर एकदम साधा स्टुडिओ आहे, यासाठी काही विशेष लागत नाही मित्रांनो. तर यूट्यूब चॅनल सुरू करणं यासाठी काही खूप मोठी गोष्ट लागत नाही, फक्त तुमचं कंटेंट व्यवस्थित असलं पाहिजे, तुम्हाला ते लोकांना व्यवस्थित देता आलं पाहिजे. तर हा आपला स्टुडिओ. ओके, चला तर हा चॅनल सुरू का केला त्याबद्दलही मी थोडंसं सांगणार आहे आणि यानंतर मी तुम्हाला माझा व्हॉट्सॲप नंबर देतोय. तर पाहिला मित्रांनो आपला स्टुडिओ, भन्नाट स्टुडिओ की नाही? तुम्हाला वाटत असेल की चॅनल सुरू करायचं म्हणजे खूप गोष्टी लागत असतील, तर काही लागत नाही मित्रांनो. हा एक छोटासा माईक तुमच्याकडे असला पाहिजे ज्यामुळे आवाज व्यवस्थित जातो आणि एक मोबाईलचं स्टँड असलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे व्हिडिओमध्ये देणार आहात ते कंटेंट व्यवस्थित असलं पाहिजे, जे लोकांच्या फायद्याचं असलं पाहिजे. लोकांच्या फायद्याचं नसणारे खूप सारे कंटेंट आहे मित्रांनो, जे मनोरंजन करतात फक्त, पण त्यातून काही मिळत नाही, असे पण कंटेंट लोक बनवतात. परंतु मित्रांनो माझा उद्देश असा होता की माझ्याकडे जे आहे ज्याच्याने कुणाचा तरी फायदा होईल असं कंटेंट आपण लोकांना देऊ शकतो. आणि हे मला सुचलं कधी, तर ज्यावेळेस आपल्याला कोरोनाची सुट्टी होती, कोरोनाच्या काळामध्ये दिवसभर मी रिकामा असायचो आणि 1.5 GB data त्याचं काय करायचं याचा मी विचार केला आणि त्या 1.5 GB डेटाचं मी ठरवलं की आपण व्हिडिओ बनवून एक चॅनल ओपन करूया. तर त्या कोरोना काळामध्ये जोही वेळ मिळाला मित्रांनो, त्या वेळेचा मी इतका सदुपयोग केला. दिवसभर फक्त व्हिडिओ रेकॉर्डिंग, व्हिडिओ एडिटिंग आणि चॅनलवर अपलोडिंग एवढंच काम मी केलं. किती सबस्क्राईब होत आहे, काय होत आहे, किती लोक पाहत आहे याचा बिलकुल विचार केला नाही. पण मला हे माहीत होतं की मी जे कंटेंट तयार करतोय, मी ज्या विषयासंबंधी मी बोलतोय तो विषय अजरामर विषय आहे, तो विषय कधी न संपणार आहे. म्हणून मी त्यावेळी खूप साऱ्या सिरीज बनवल्या. लसावीची सिरीज बनवली, सरळ व्याजाची सिरीज बनवली, भागीदारीची बनवली, शेकडेवारीची बनवली, खूप साऱ्या सिरीज मी गणितातल्या त्यावेळेस बनवल्या. आणि एक वेळ अशी आली की त्यानंतर चॅनल आपोआप पुढे गेला. ज्याचं अत्यंत महत्त्वाचं कारण आहे चॅनल पुढे जाण्याचं, ते म्हणजे तुम्ही सगळे लोक. तुम्ही सगळ्यांनी या चॅनलला सपोर्ट केला म्हणूनच आजच्या घडीला हा चॅनल 1 लाखाच्या पुढे सबस्क्रायबर करू शकला. तर चला मित्रांनो, मी वेळेचा सदुपयोग केला माझ्याकडे 1.5 GB data असल्याचा, तसा तुम्ही सुद्धा वेळेचा सदुपयोग करायला अजिबात विसरायचं नाही. वेळ कधीही वाया घालवायची नाही, कारण वेळ ही एकमेव जगातली अमूल्य गोष्ट आहे जी पुन्हा कधीच मिळत नाही आणि वेळ गेल्यानंतर तिची किंमत कळते. त्यामुळे जोही वेळ मिळेल मित्रांनो तो सदुपयोगी लावा, सत्कारणी लावा, ज्याच्याने आपला तर फायदा होईल पण इतरांचा सुद्धा फायदा होईल या विचाराने तुमच्या वेळेचा सदुपयोग करा. आता वेळ आली मित्रांनो माझा व्हॉट्सॲप नंबर देण्याची. मित्रांनो खूप साऱ्या कमेंट मला येतात की सर तुमचा मोबाईल नंबर द्या. मी मोबाईल नंबर देत नाही मित्रांनो तुम्हाला, पण मी तुम्हाला व्हॉट्सॲप नंबर देतोय ज्यावर तुम्ही तुमच्या शंका विचारू शकता. तर कृपया फक्त ह्या व्हॉट्सॲप नंबरचा उपयोग तुम्ही व्हॉट्सॲप मेसेज करण्यासाठी करू शकता. तर मित्रांनो हा माझा व्हॉट्सॲप नंबर आहे बघा, 9422530826. माझ्याकडे जोही वेळ आहे मित्रांनो, जो शिल्लक राहिलेला वेळ असतो त्या वेळेमध्ये गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी मी वेगवेगळ्या टॉपिकवर तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो. तो वेळ माझ्यासाठी जास्त महत्त्वाचा आहे. व्हिडिओ बनवणं, रेकॉर्डिंग करणं आणि तो एडिटिंग करून तुम्हाला देणं हे जास्त माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. तुम्हाला व्हिडिओ देणं जास्त गरजेचं आहे. त्यासाठीचे खूप सारे व्हिडिओ पुन्हा आपल्या चॅनलवर येतच राहतील मित्रांनो. चॅनलला असा सपोर्ट करा, पुढचे व्हिडिओ देखील पाहत राहा. तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. ह्या चॅनलवरील व्हिडिओची गरज जर तुमच्या मित्रांना असेल, तुम्हाला जर माहीत असेल की ह्या व्हिडिओची गरज खूप साऱ्या लोकांना आहे, तर तुमच्या लिस्टमधल्या सर्व लोकांना आपले व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय, जय हिंद.